नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अफाट, अद्भुत आणि आनंददायी विश्वशक्तीसोबत स्वतःला जोडून घेणं आणि स्वतःचं मन, शरीराचा कणकण प्रफुल्लित करून घेण्याची कृती म्हणजे ध्यान. काही ठिकाणी घेतलेला कमीपणा हा योग्य ठिकाणी मोठेपणा गाजवणारा असतो. समाधान पाहिजेच असेल तर ते कशातही मिळवता येतं. दुःखाचं काय, ते आपोआपच येत असतं. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूपच काही शिकवून जात असतात. परिश्रमाचं पावित्र्य राखणारी माणसं बुद्धीच्या जोरावर जीवनातली कोणतीही स्पर्धा जिंकू शकतात. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचं सुख अनुभवायास मिळतं. आयुष्यात सगळ्याच इच्छा पूर्ण होतील असं नसतं. काही अपूर्ण असलेल्या इच्छासुद्धा जगण्याची उमेद देतात. सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ नक्की येईल. आणि नेहमी कष्ट करण्याची तयारी ठेवा. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. हातोडी आणि छन्नीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला सुद्धा विशिष्ट आकार प्राप्त होत नाही आणि माणसाचं सुद्धा असंच आहे. भुकेलेल्याला अन्न देणं आणि दुःखी माणसाला हसवणं हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे. जखमा वेगवेगळ्या असल्या तरी वेदना त्याच असतात. जगणं शिकावं लागत नाही, जगण्याकडे बघणं शिकता आलं पाहिजे. जीवनात काही व्यवहार करताना फायदाच बघायचा नसतो, आपल्यामुळे इतरांना भेटलेला आनंद बघायचा असतो. ओंजळ आनंदाने भरलेली असताना ती सांडायच्या आतच इतरांना त्यातलं देता आलं पाहिजे, तरच सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना घडणारच आहे हे गृहीत धरलं तर कोणत्याही अप्रिय किंवा वाईट घटनेमुळे धक्का बसत नाही. आपण जेवढं हसतो तेवढं आपलं आयुष्य वाढत जातं. म्हणून हसून जगायचं, कसलंच टेन्शन घ्यायचं नाही. देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट बनवतात. आयुष्य ही अशी एक ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखाच्या फलाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते. प्रत्येक नात्याचं स्ट्रगल वेगळं असतं. तुम्हाला तुमच्या नात्याचं वेगळंपण शोधता आलं पाहिजे. कर्ज फेडता येतं पण उपकाराची परतफेड मात्र कधीच करता येत नाही. सगळेच सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्त्वाचं. देवानं प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे. समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करू नका, मग ते जवळचे असो किंवा दूरचे. नशीब हे आळशी लोकांसाठी असतं, यश हे फक्त मेहनती लोकांसाठी असतं.
जीवन जगताना सर्वात मोठा आनंद म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीला बरोबर ओळखणं की हा कसा आहे, कारण त्यातूनच आपण कसं राहावं हे आपल्याला कळत असतं. आयुष्यात आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचं खरं तर आपण आभार व्यक्त केले पाहिजेत, कारण त्याच लोकांमुळे कसं वागायचं आणि कसं जगायचं हे आपण शिकत जातो. वेळेअभावी संगत तुटली तर तुटू द्या, पण संवाद तुटला नाही पाहिजे, कारण संवाद हा चांगल्या नात्याची रक्तवाहिनी असते. कुठल्याही गोष्टीचा कधीच अहंकार करू नका. छोटासा खडा देखील तोंडातला घास बाहेर काढायला भाग पाडतो. सोनं अंगावर घातलं म्हणजे माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता त्या माणसाच्या विचारात असावी लागते. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. तुम्ही किती पण हुशार लोकांसोबत बसा, पण अनुभव मैदान उतरल्याशिवाय कळत नाहीत. तेव्हा मैदानात उतरून संघर्ष करण्याची तयारी ठेवा. प्रेम आणि आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणं हे आपल्याच सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. कोणतंही नातं निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणं गरजेचं असतं. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो. मन हळवं असावं पण दुबळं नसावं. कुठलेही काम नसताना कॉल करणारी माणसं भाग्यवंतांना मिळतात. काही पुण्य असंही करायचं असतं की ज्याचा साक्षीदार परमेश्वराशिवाय दुसरा कोणीच नसावा. तेव्हा तुमच्या त्या कामाला खूप किंमत असते आणि त्या कर्मानुसार देव तुम्हाला नक्की फळ देतो. प्रशंसा ही चेहऱ्याची नव्हे तर चारित्र्याची व्हायला हवी, कारण चांगला चेहरा सजवायला काहीशी मिनिटे लागतात, पण चांगले चरित्र बनवायला संपूर्ण आयुष्य लागतं. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. जे धैर्याने त्यांना सामोरे जातात ते मात्र लोक नक्कीच यशस्वी होताना दिसतात. प्रेम आणि आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक देणगी आहे आणि अशी व्यक्ती लाभणं हे आपल्याच सुस्वभावाची अनमोल अशी परतफेड असते. तेव्हा अशा लोकांना तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जपून ठेवा, कारण याच व्यक्ती तुम्हाला योग्य मार्ग दाखवत असतात आणि तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी या लोकांची संगत तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. तेव्हा चांगली माणसं जोडायला शिका आणि ती जपून ठेवा. खरं तर यशस्वी कथा वाचून केवळ संदेश मिळतो, पण अपयशाच्या कथा वाचून यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. आयुष्यात नेहमी सजग आणि सक्षम राहिलं पाहिजे, कारण हवामान बदलतं तसंच माणसंही कधी बदलतील हे सांगता येत नाही. तेव्हा नेहमी सजग राहा. चांगले काम करताना बदनामी झाली तरी घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्या लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाव कमावण्याची हिंमत नसते. लोकांचं काय, लोक तर कशात पण चुका काढतात.
आयुष्यात आपल्या वाईट गोष्टींना नाकारून चांगल्या गोष्टी अंगीकृत करून चांगल्या कामासाठी सीमोल्लंघन नक्की करत जा. चांगलं काम करण्यासाठी अजिबात घाबरू नका. भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळं कोणाचं नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना त्याचं श्रेय दिलं जातं. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होतात. शोधण्यात गेलं सारं आयुष्य, आता कळलं की स्वतःपेक्षा चांगला सोबती कोणी नाही. जे दूर गेले ते विसरायचं आणि जे जवळ आहे ते स्वीकारून जगायचं. पैसा राहणीमान बदलू शकतो, पण व्यक्तिमत्व बदलू शकत नाही. तेव्हा व्यक्तिमत्व चांगलं ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण पैसा कधीही कमवू शकतो. आपल्या माणसाला मदत करायला पैशांनी श्रीमंत असणं गरजेचं नाही, तर मनाने श्रीमंत असायला हवं. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच आहे. अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचा प्रकाश आणि झळकायचं असेल तर स्वतःचंच तेज निर्माण करता आलं पाहिजे, तरच तो माणूस चमकतो. नशिबात असेल तर काळाने हिरावलेलंही परत येतं आणि नशिबात नसेल तर जीवापाड जपलेलंही हातातून निसटतं. म्हणूनच अपेक्षांचं ओझं नको. जे मिळतंय ते परमेश्वराची देण समजून मनापासून जपा, कारण तेच खरं आपल्या वाट्याचं असतं. टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात. शिकावं तर माफ करायला, राग तर सगळेच करतात. खळगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सारेच जेवतात. जगावं तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर सगळेच जगत असतात. तेव्हा स्वतः जगत असताना दुसऱ्यांचाही विचार करत चला. देव तुम्हाला कधीही काही कमी पडू देणार नाही. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.